नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sonali's Recipeमध्ये. आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल अंडा मसाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते. चला तर मग recipe पाहूया. इथे मी एका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात कांदा घातलेला आहे. हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण त्यामध्ये आलं, लसूण, लाल सुक्या मिरच्या, काजू आणि कोथिंबीरीचे देठ घालून हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कोथिंबीरीच्या देठाने भाजीला खूप छान चव येते. हे सर्व साहित्य छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये आता टोमॅटो घालणार आहोत आणि टोमॅटोही छान परतून घेणार आहोत. मिनिटभर वाटण परतल्यानंतर आता झाकण ठेवून आपण हे वाटण शिजवून घेणार आहोत जोपर्यंत टोमॅटो सॉफ्ट होत नाहीत. तर तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत, शिजलेले आहेत. आता हे वाटण छान थंड करून आपण वाटून घेऊयात. तोपर्यंत इथे मी पाच उकडलेली अंडी घेतलेली आहेत आणि या अंड्यांना आपण हळद, मीठ आणि लाल तिखट लावून घेणार आहोत. आता ही अंडी मी एक मिनिटभर तेलामध्ये छान परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अंडी छान परतून झालेली आहेत. इथे मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, दालचिनी आणि एक तमालपत्र घालून घेतलेलं आहे. ते एखाद मिनिट परतल्यानंतर ते आपण तयार केलेलं वाटण घालून घेणार आहोत आणि हे वाटणही आपण एखाद मिनिट छान परतून घेणार आहोत. वाटण खाली लागू नये म्हणून मी थोडंसं पाणी देखील घालून घेतलेलं आहे. पाणी घालून थोडा वेळ वाटण परतल्यानंतर आपण आता यामध्ये सर्व मसाले घालून घेऊयात. इथे मी हळद, लाल तिखट, धने पावडर आणि मीठ घालून घेतलेलं आहे. मिनिटभर हे मसालेही छान परतून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट. तुम्ही पाहू शकता छान तेल सेपरेट झालेलं आहे, मसाला छान शिजलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी ॲड करू शकता. यामध्ये मी कसुरी मेथी आणि एक चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. हे छान मिक्स करून यामध्ये आता मी अंडी घालून घेणार आहे. अंडी घालून घेतल्यानंतर ही भाजी आपण झाकण ठेवून फक्त दोन मिनिट शिजवून घेणार आहोत, म्हणजेच मसाला छान अंड्यांमध्ये आतपर्यंत मुरेल. तर तुम्ही पाहू शकता इथे आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा ही recipe आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.